आईचा 81वा वाढदिवस, सहस्रचंद्र दर्शन. सीमा काकू, रतन काका, आशुतोष आज सकाळी अचानक व्हिजिट ने आम्ही आश्चर्यचकितच झालो एकदम. मस्त. आणि सगळ्यात खास मेनू आजचा म्हणजे कैरी भात. सीमा काकूने केलेला कैरी भात.
हे तुम्ही त्या दोघी जणी बसा. नाही नाही, तुम्ही बसा. आपण 5 मिनिट.
बसा.
हो.
बसा. आई, पंचामृत काय काय केलंय? कोशिंबीर काकडीची, कैरीची चटणी, आंब्याचा शिरा, पंचामृत, लोणचं, बाकीच्या दोन कोरड्या चटण्या, उठं वरण, बटाट्याची भाजी, गवारीची भाजी, पोळी, असा सगळा खास स्पेशल मेनू आहे.
आंब्याचा शिरा,